प्रथम या ठिकाणी सर्व पत्रकार बंधूंचे धन्यवाद मानतो. आमच्या विनंतीला मान देऊन आज या ठिकाणी पत्रकार परिषदेला आपण मोठ्या संख्येने उपस्थित राहिलात. लायन्स क्लब खेड सिटी यावर्षी प्रथमच दोन हजार चोवीस दोन जानेवारी ते सात जानेवारी एस टी डेपो मैदान महाडनाका येथे फेस्टिवलचं आयोजन करत आहे. या फेस्टिवल आयोजन करण्याचा मानस हा एकमेव आम्हाला कुठेतरी परमनंट प्रोजेक्ट करायचा आहे. गेली वर्षभर ज्या सातत्याने आम्ही प्रत्येक विभागामध्ये काम करत आहोत, जास्तीत जास्त आम्ही एज्युकेशनलवर आणि मेडिकल ह्या फॅकल्टीमध्ये काम करत आहोत. आता आम्ही थोडंसं एक कल हे करत एक परमनंट प्रोजेक्ट म्हणून डायलिसिस सेंटर व I clinic म्हणजे आय हॉस्पिटलच्या वाटचालीकडे आम्ही घोडदौड करत आहोत. आणि ते करत असताना एक फंड रायझिंगचा कार्यक्रम कुठेतरी असावा या उदात्त भावनेने लायन्स फेस्टिवलची संकल्प घेऊन आम्ही तुमच्या सगळ्यांच्या समोर उतरलेलो आहोत. या फेस्टिवलच्या माध्यमातून फनफेअर, सांस्कृतिक कार्यक्रम, बऱ्याचशा गोष्टी या ठिकाणी होतीलच, पण त्यामध्ये आपण काही सेलिब्रिटीसुद्धा बोलवतो. त्यामध्ये प्रामुख्याने आता महाराष्ट्रामध्ये नव्याने क्रेज असलेली गौतमी पाटील या प्रमुख आकर्षण असतील. आणि या साईच्या साई दिवसामध्ये लायन्स क्लब गेली वर्षभर गेली सातत्याने राबवत असलेल्या उपक्रमाला कुठेही तडा न जाण्यासाठी आपण या साही दिवसामध्ये प्रत्येक स सामाजिक संस्थेला त्या ठिकाणी आमंत्रित केलेलं आहे आणि त्या सामाजिक संस्थेला लागणारा अन्नधान्याचा पुरवठा ह्या माध्यमातून होणार आहे. तसेच या फेस्टिवलच्या माध्यमातून होणारा जो निधी असेल त्या निधीचा उपयोग कुठेतरी कर करण्यापेक्षा त्या प्र परमनंट प्रोजेक्टसाठी करण्याचा आमचा मानस आहे. या फेस्टिवलच्या माध्यमातून लोकांची जास्तीत जास्त सेवा कशी करता येईल हाच उदात्त भावनेने राबवलेला लायन्स फेस्टिवल. आमचे सेहेचाळीस मेंबर्स आहेत, यासाठी अहोरात्र आम्ही मेहनत घेत आहोत आणि लोकांसाठी काहीतरी वेगळं द्यावं, कुठेतरी मोठं द्यावं ह्यासाठीच हा उपक्रम आम्ही हाती घेतलेला आहे. लायन्स फेस्टिवल दोन हजार चोवीस दोन जानेवारी ते सात जानेवारी महाडनाका एस टी डेपो मैदान या ठिकाणी आयोजित केलेला आहे. आपल्या सगळ्यांच्या माहितीसाठी लायन्स गेली वर्षभर जे विविध प्रकारचे सामाजिक काम राबवत आहेत त्या अनुषंगानेच कुठेतरी परमनंट प्रोजेक्ट व्हावा ही लोकांकडून आम्हाला मागणी येत होती. त्यासाठीच आपण डायलिसिस सेंटर व I clinic उभारण्यासाठी हा फंड रायझिंगचा कार्यक्रम आमच्यासमोर आम्ही सादर करीत आहोत. या साहीच्या साही दिवस दोन ते सात जानेवारीमध्ये आपण विविध सामाजिक संस्थांना त्या ठिकाणी बोलून त्यांना अन्नधान्याचे वाटप करणार आहोत. परत त्यांच्या काही ज्या काही गरजा आहेत नीडेड बेस ॲक्टिव्हिटी त्या ठिकाणी घेणार आहोत. मी या माध्यमातून तुमच्या माध्यमातून लोकांना कळकळीची विनंती करतो की आपण या लायन्स फेस्टिवलला दोन जानेवारी ते सात जानेवारी आपण आवर्जून भेट द्या. या फेस्टिवलचं प्रमुख आकर्षण असणार आहे महाराष्ट्रामध्ये सध्या गाजत असलेली न न ला लावणी सम्राट गौतमी पाटील हे प्रमुख आकर्षण असणार आहे. त्यांची उपस्थिती पाच जानेवारीला त्या ठिकाणी असणार आहे. परत हेही तुम्हाला सांगू इच्छितो की पाच जानेवारीला आपण गौतमी पाटील यांचा क्रेज जास्त असल्यामुळे आपण तिथे लिमिटेड एंट्री ठे त्या ठिकाणी ठेवणार आहोत, याची आपण दखल घेणार आहोत. आणि कार्यक्रमामध्ये खाण्यापिण्याची रेलचेल तर असेल, ऑटो एक्सपो असेल आणि स्थानिक लोकांना आपण त्या ठिकाणी प्राधान्य देऊन त्यांचे स्टॉल्स या ठिकाणी विविध रंगाचे आपल्याला बघायला मिळतील. आणि त्याच हेतूने आम्ही सामाजिक हेतूने काम करत असताना ह्या लायन्स क्लबचा उद्देश हा गोरगरीब जनतेपर्यंत पोहोचणं आणि त्यांच्यासाठी काम करणं आणि आमची लायन्स क्लबची सेहेचाळीस जणांची टीम यासाठी अहोरात्र काम करत आहे. मी सर्व खेडवासियांना नाही तर जिल्हावासियांना विनंती करीन, या दोन जानेवारी ते सात जानेवारी होणाऱ्या फेस्टिवलला आपण भरभरून असा प्रतिसाद द्याल व आपली उपस्थिती ही आमच्यासाठी देणगी स्वरूपात असेल. धन्यवाद.